तर हॅलो हॅलो दोस्तो, कशा तुम्ही? हॅलो मित्रांनो, आज आम्ही आलो शिवणी या गावामध्ये. या शिवणीमधला संकरपट आहे आणि संकरपटानिमित्त आम्ही आज शिवणी गावामध्ये आलो. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितला असेल, जसं की आम्ही तुम्हाला दाखवलो होतो पिंपळगावचा भव्य असा दिव्य असा पट जो झाला, ज्यामध्ये शंभरवा वर्ष त्या पटाचा होता. त्या पटामध्ये तुम्ही बघितलं असेल की लोकांची अशी गर्दी, अफाट गर्दी जमलेली होती. आणि आज त्यानंतर आम्ही आज आलो आहे शिवणीमध्ये, जो की लाखनी तालुक्यामध्ये शिवणी गाव आहे, ज्या शिवणी गावाला महाराष्ट्र शासन आणि राष्ट्रपती शासन स्वच्छ गाव सुंदर गाव असा पारितोषिक मिळाले आहे. त्या शिवणी गावामध्ये आज अ, संकरपटाचा आयोजन करण्यात आलं आहे. इतर राज्यातून जसं का म मध्य प्रदेश, छत्तीसगड अशा इतर राज्यातून आमच्या महाराष्ट्रामध्ये इथे जोडी येत असते आणि आज आलेल्या सुद्धा आहे. तर गावखेड्यातले लोक लोकांसाठी हा उत्कृष्ट असा एक सणच आमच्यासाठी. तुम्हाला दाखवतो की आमच्या गावाचा भोवतालची सुंदर असा रम्य असा वातावरण आणि चारही बाजूला लोकांची अफाट अशी गर्दी. संध्याकाळचा टाईम आहे आणि लोक याचं नाव सोडत नाही आहे. जसं जसं टाईम होत आहे तसं तसं लोकांची गर्दी इथे वाढणार आहे. तुम्हाला दाखवू इच्छितो मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या याला सिग्नल सिंगल म्हणतात, जे की जोडी आल्यानंतर कोणत्याही एका बाजूला अं, ते झेंडी तुम्हाला दाखवतो, ज्याचा कलर वर पांढरा आणि खाली लाल आहे आणि तिला सिंगल म्हणतात, जे की जोडी आल्यानंतर कोणत्याही एका बाजूची जोडी हे जिंकत असते, विनर होत असते. आणि तिला अं, पहिला नंबर या गावामध्ये एक्केचाळीस हजार पारितोषिक ठेवण्यात आला आहे. आणि तुम्हाला थोड्याच वेळात मी दाखवतो जोडी कशी येते, कशी धावते आणि कसा नंबर दिला ते, जोडी झेंडी कशी पडते, तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो मी. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समोर सुद्धा मी येणारी जोडी दाखवतो मी थोड्या वेळामध्ये तुम्हाला. तर मित्रांनो, जसे की तुम्ही बघत आहात, पटाच्या बाजूला दोन बाजू असतात. एक बाजू म्हणजे ज्या बाजूने जोडी सुटते, ज्या बाजूला हुशार असा शब्दाचा उच्चार केल्याबरोबर जोडीची सुरुवात होते, जोडी पडायला लागते. आणि हे तुम्हाला जसं दाखवत आहे माझ्यासमोर जी काय ज्या साईडनी जोडी सुटत असते आणि मी तुम्हाला दाखवतो की माझी मागची बाजू, जे की या बाजूला जोडी येत असते, ज्यामध्ये जोडीची समाप्ती होत असते, जिथे जोडी विन होत असते. ह्या दोन बाजू असतात आणि पटाच्या दोन्ही बाजूला लोक जमलेले असतात.
जेणेकरून आणि लोक आणि दोन्ही बाजूला बॅरिगेट्स लावलेले आहे आणि जोडी आली आहे, तुम्हाला दाखवतो मी. बघा अशी असते जोडी जे की आलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे परिपूर्ण. बघा थोड्याच वेळात झेंडी सुद्धा पडेल. दोन जोड्या आलेल्या आहे दोन बाजूच्या आणि एक बाजूची जोडी. तर जसं की तुम्ही बघितलं आहे आपल्या साईडची जोडी विन झालेली आहे आणि या बाजूची झेंडी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. लोकांची अफाट अशी गर्दी, बॅरिगेट लावलेले लोक खूप शिस्तप्रिय असे लोक आहे. बॅरिगेटच्या बाजूला एक व्यक्ती सुद्धा येत नाहीये आणि बघू शकता ज्याची जोडी असते त्याबरोबर कोणी ना कोणी त्याचा मुलगा, मित्र कोणी ना कोणी असतोच. बघा, मुलगा जसा की धावत येत आहे, तुम्ही बघू शकता या मुलांचे ते जोडी असणार आणि हा मुलगा धावत आहे. जसं की मी तुम्हाला मागच्या पटामध्ये दाखवला होता की ऊसाच्या रसाची, गन्ने का रस, ऊसाचा रस, ते डिमांड आमच्या एरियामध्ये खूप जास्त वाढलेली आहे. आणि हा सोडा तुम्ही जसं की पाहू शकता. तर तुम्हाला पहिल्यांदा मी रिव्हील करणार आहे माझा चेहरा, जो की यूट्यूबर चॅनल नाव पहिल्यांदा मी तुम्हाला माझ्या चॅनलवर चेहरा रिव्हील करणार आहे माझ्या आणि माझ्या यूट्यूबवर. तर मित्रांनो तुम्हाला जसं की दाखवत आहे, जोडी पहिल्यांदा या बाजूने त्या बाजूला नेल्या जाते, जोडीला दान दाखवल्या जाते, हिला दान म्हणतात, जो की उत्तर दान दक्षिण दान असं नाव दिलं जाते. आणि तुम्हाला दाखवतो मी की जोडीला दान दाखवले जाते आणि ते जोडी तिकडे नेल्यानंतर तिला शेकडा बांधला जाईल आणि ते नंतर जोडी सोडील. तर तर माझ्या चॅनलच्या नाव जसं की तुम्हाला माहीत आहे, बायोग्राफी विथ वैश्विक. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या रसिक प्रेमी, जे पटप्रेमी आहे, शंकरपटाचे प्रेमी आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि दाखवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला दाखवतो की गावकरी लोकांची किती अफाट अशी गर्दी आहे जे की बघतात. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, अप्रतिम अशी जोडी आहे.
तर मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस तारीख, महिन्याचा शेवटचा दिवस आणि तुम्ही पाहू शकता सूर्यदेवता आजही आताही आमच्या डोक्यावर आहे आणि उन्हाळा, कडक उन्हाळ्याची सुरुवात होत आहे. आणि तुम्हाला दाखवू शकतो की इथे दोन झाड लावले आहे वडाचे आणि त्या झाडाच्या सहाय्याने लोक तिथे बसलेले आहे. तर तुम्ही समजू शकता झाडाचे एका झाडाचं महत्त्व. तुमच्या आजूबाजूला खाली जागेमध्ये झाडं लावा, झाडे लावा, झाडे जगवा. त्याप्रमाणे झाडे लावा आणि त्यांना पाणी द्या, त्यांना जगवा. आपल्याला झाडं लावणे खूप महत्त्वाचे आहे. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो माझ्या की झाडे लावा, एक तरी झाड लावा. या झाडामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळते, ग्लोबल वॉर्मिंग चांगली असते. तर झाडं लावा नक्की.
हे फटेवाले नेतात.
मित्रांनो, भेटू समोरचा पटामध्ये. समोरचा पट होणार आहे पोहरा या गावी. तर समोरच्या व्हिडिओमध्ये भेटू. त्या ठिकाणी जल्लोष अशी गर्दी असणार आहे. तर तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवून ठेवा. तर तुम्हाला येणारा जो पट आहे त्या पटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला पट पाहायला मिळेल. आम्ही समोरच्या पटामध्ये लाईव्ह राहणार आहोत. तर सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत, परिवारापर्यंत. तर मित्रांनो, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.